पण आमच्या मांगाच्या पोराच्या डोक्यामध्ये कधीही आलं नाही की मांगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. तर मग 2 वर्षापूर्वी रुद्रवाडीमध्ये एक मातंग समाजाचा नवरदेव मारुतीच्या पारावर चढला, म्हणून त्या मारुतीला विटाळ झाला, मारुती बाटला आणि त्या नवरदेवाला मारण्यात आलं. नवरदेवाला मारलं ती मारलं, पण अख्ख्या त्या मांगवाड्यावर तिथल्या बहिष्कार टाकला आणि गावातल्या मांगवाड्याला गाव सोडून जावं लागलं. मग मांगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे तर त्या तिथल्या हनुमानाला का मातंग समाजाच्या नवरदेवाचा विटाळ होत? दुसरी गोष्ट अशी की धुळे जिल्ह्यामध्ये एक मातंग समाजाचं पोरग मंदिरात पाणी प्यायला गेलं. 10 वर्षाचं पोरग, त्याला काय कळतंय 10 वर्षाच्या पोर? त्या पोरांनी मंदिरातलं पाणी पिलं, त्या देवाला विटाळ झाला म्हणून त्या पोराला उघडं नागडं भोंगळं केलं आणि त्या मंदिराच्या गरम फरचीवर बसवण्यात आलं, चटके देण्यात आले. मग मांगाच्या वज्रमुठीमध्ये जर हिंदुत्व असेल तर त्या आमच्या लहान पोराचा विटाळ कसा काय झाला त्या देवाला? देवाला.